चला, आलेत का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी असो किंवा मोठी असो, सर्व अपडेट, सर्व बातम्या तुम्हाला फक्त ATB Guruji आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. तर छोटी असो किंवा मोठी असो, सर्व अपडेट तुम्हाला मी देत राहतो, त्यामुळे एवढे जण आपले चॅनलचे व्हिडिओ बघतात. बघा, आताच एक महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी तुम्हाला मी सांगतो. हे बघा, अमरावती येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वितरण कार्यक्रमात आमदार रवी राणा बोलले होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की राज्य सरकार या योजनेअंतर्गत 1500 रुपये देत आहे, मात्र लवकरच आम्ही ही रक्कम दुप्पट करणार आहोत. बघा, पहिले त्यांनी काय म्हटलं की जे 1500 रुपये भेटणार आहेत या योजनेचे, लाडकी बहीण योजनेचे, तर लवकरच आम्ही ही रक्कम दुप्पट करणार आहोत, म्हणजेच ही रक्कम 3000 इतकी होणार आहे. परंतु पुढे त्यांनी काय वक्तव्य केलं बघा, की राज्य सरकार देत आहे पण ज्यांचं खाल्लं आहे त्याला जगलं पाहिजे. सरकार देत राहतं पण सरकारने दिलं की त्यांना आशीर्वादही मिळायला हवा. जर मलाही आशीर्वाद मिळाला नाहीतर मिळालेले 1500 रुपये भाऊ म्हणून काढून घेऊ, असेही राणा यावेळी म्हणाले. बघा, रवी राणा साहेब जे आहेत त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि याबद्दल त्यांनी स्पष्टता देताना म्हटलं की हे आम्ही थोडं गमतीत झालं आणि गमतीत हा विषय झाला, परंतु काही टेन्शन घेऊ नका, सर्व माता बहिणींना लाभ भेटेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे थोडा एक गमतीचा विषय होता तो, परंतु प्रचंड व्हायरल झालेला आहे. त्यामुळे माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की असं वक्तव्य करायला नको पाहिजे होतं, कारण यामुळे काही महिलांना याबद्दल थोडा म्हणजे टेन्शन झालं असेल की जे एवढे फॉर्म भरले आणि मध्येच जरी असं वक्तव्य झालं तर शॉक लागू शकतो थोडा. तर ठीक आहे, गमतीत तो विषय झाला होता, परंतु आपलं काही याशी काही घेणं देणं नाही की आपण कोणते पार्टीचे आहोत किंवा आपल्याला कोणाला ट्रोल करायचं आहे, याच्याशी आपलं काहीच संबंध नाही. फक्त आपलं चॅनल न्यूज रिलेटेड आहे किंवा एज्युकेशन रिलेटेड आहे आणि लाडकी बहीण योजनेची सर्व माहिती सर्व माता बहिणींपर्यंत मी पोहोचवतो. त्यामुळे जे माहिती असते ती माहिती क्लिअर सांगणे खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व क्लिअर सांगितलं जातं. बघा, तुम्हाला जे पैसे भेटणार आहेत, मुख्यमंत्री साहेबांची ही योजना आहे, एकनाथ शिंदे साहेबांची ही योजना आहे, त्यामुळे सर्वांना लाभ भेटणार आहे, काही तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि हे जे झालेलं आहे गमतीत झालेलं आहे, काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमचे पैसे भेटणार आहेत. कारण अनेक जणांच्या मनात हे आलं होतं की काय होईल काय होईल, काही टेन्शन न, सर्वांना लाभ भेटणार आहे योजनेचा आणि योजनेचे जे काही पैसे आहेत ते काढलेले आहेत, त्यामुळे सर्वांना योजनेचे लाभ भेटणारच आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण अनेक माता बहिणी टेन्शन घेत होत्या आणि ही न्यूज सर्व न्यूजवरती बघून सर्व माता बहिणी टेन्शनमध्ये आलं होतं. परंतु इथे मी तुम्हाला क्लिअर करून सांगितलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, चालूच राहतं एवढं तेवढं. आणि हे गमतीचा विषय होता असं आमदार रवी राणा साहेब बोललेले आहेत, त्यामुळे आता काही टेन्शन घेऊ नका. थोडा हा गमतीचा विषय होता. ओके, सो लाडकी बहीण योजनेसंदर्भात छोटी असो किंवा मोठी असो सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये काही नवीन अपडेट असेल तर. धन्यवाद.